आम्ही मुंबईला आलो इथं पाथर्डी शेवगाव विधानसभा मतदारसंघात.
ठीक आहे. हो,
पण काय तुमच्याकडे लईच गोंधळ दिसतो इकडे सगळे एकूण.
आता काय इलेक्शन आलं तर गोंधळ राहणारच, मग काय.
होय का? मग कामाचा गोंधळ, जागरण गोंधळ केव्हा व्हायचा? विकासाचा जागरण गोंधळ केव्हा व्हायचा?
आता विकासाचं जागरण गोंधळ ते निवडून आल्यावर त्यांच्या हातात असतंय, ते काय करतात का नाही करतात आपल्याला काय माहित.
बर, मग ते काय म्हणतात निवडणुकीच्या अगोदर?
निवडणुकीचे काय हे करून देऊ ते करून देऊ सगळ्यात
आणि मग निवडणूक निवडणुकीनंतर काय म्हणतात?
निवडणूक नंतर भेटत नाही.
नाही. मग का मोनिका राजळे दोन टर्म आहेत की तुमच्याकडे आमदार?
झाले पण आता का पाण्याची समस्या पा व्हायना काय व्हायना, पाणी महत्वाचं आहे. शेवगावात पाणी नाही काय नाही.
शहरात दिवसाला किती किती दिवसाला पाणी येतं?
आठ दिवसाला पंधरा दिवसाला तेच पाणी प्यायला लागतं, त्यात किडे होते.
आठ दिवसाला पाणी. बाप रे. होय ना?
आता तुम्हाला तर माहिती ना, आता तुम्ही शहरातून आलात, मग आठ दिवसाचं रोजचं पाणी आठ दिवस मला
नाही नाही, अवघड हो. आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवायचं, ते प्यायचंही वापरायचंही.
ते बी वापरायचं बी प्यायचं बी.
हा, बॉम्बा बॉम्ब.
हा, बाथरूमला पाणी लागत आहे, याला लागत आहे, किती पाणी लागत आहे.
हा, होय ना?
आणि बाया माणसाला पाण्याशिवाय होत नाही.
बर, अवघड होऊन जातं.
पाणी असलं तर बाया माणूस काम करतोय.
काम करते काम करते. मग काय यंदा कोणाचा जोर आहे निवडणुकीत?
आता जोर कोणाचा असन काय तिथं काय आता पैशावर काय आहे काय नाही, आता इलेक्शन तर सांगू शकत नाही.
हम्म घुले पाटील आहे, ढाकणे आहेत, राजळे आहेत.
हा, आहेत ना आमचे घुले पाटील आहेत ना.
काय आहे का यंदा जोर आहे?
हा, आता यांचा हो हो जोर आहे शंभर टक्के.
बर, ढाकणे का नाही?
आता त्यांचं आता कसं आहे, आपले इथले संबंध असल्यामुळे थोडस फरक पडतो.
हा, फरक पडतो.
हो, आता ते दोन वर्ष त्यांना दोन वर्ष दोन वेळेस त्यांना हे करून दिलेलं आहे, पण आता ते विकास काहीच झाला नाही ना.
राजळे का नाही? हा, बरोबर आहे.
आता मी नगरपालिकेत आहे, नगरपालिकेत आम्ही आरोग्य खात्यात काम करतो, पण आता आमचे कमीत कमी कर्मचारी अजून परमनंट नाही आहेत, आरोग्याचं समावेशन नाही आहे.
हम्म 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 हो ना,
आरोग्याचं समावेशन झालं पाहिजे. काही रिटायर झालेत, काही मेलेत, पण आता त्यांचा काहीतरी विचार केला पाहिजे ना.
केला पाहिजे. त्यांनी त्यांची मागणी मांडलेली आहे. बरोबर बरोबर.
नमस्कार.
काय चाललं?
काय आता हे क्या बोलते, इलेक्शनची रणधुमाळी चालू आहे ना अजून काय?
हा, इलेक्शनची रणधुमाळी चालू आहे.
हा, मग
काय करता
काय करता, काहीतरी होईल ना आता.
पण म्हणजे काय करायचं?
वी- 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 वीस तारखेला अं, ने- तुमचं सं आ- मतदान संपणार आहे आणि चोवीसला निकाल लागणार आहे, तर निकाल लागेलच ना.
रिटायर्ड झालात. हा हा, बरोबर बरोबर. हा,
पण आता अं, शेवगावची परिस्थिती इतरपेक्षा वेगळी आहे ना.
बर बर. काय परिस्थिती आहे इथं?
शे- अहो शेवगावमध्ये पन्नास वर्ष झाले, एकाही का- याने एम एल एनी कधी आ- का- काम कशाला म्हणतात त्याची माहिती अजून नाही.
बर.
चाहे भाजपचा असो, चाहे राष्ट्रवादीचा असो, चा किंवा कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी असं दाखवून द्यावा का शेवगावमध्ये कुठला एक दगड काढला का, किंवा शेवगावला कधी पाण्याची किंवा या रस्त्याची तीन वेळेस अंमलबजावणी झाली कधी झाला का?
हम्म हम्म
मग आता को- कोणतं बी सरकार निवडून आलं तर सगळे सरकार खोटे, मग मत द्यायचं कोणाला?
हो ना, प्रश्न पडतो, काम जर कोणी करणारच नसल.
नाही नाही, मत द्यायचं कोणाला?
बरोबर बरोबर.
सगळे दगड गोटेच आहे ना. हा, दगड आता ते आता कोणाला नाव ठेवतो उपयोग होणार नाही, पण सगळे सारखेच आहे ना.
ना
एक एकच आहे इसके म्हणी, मग कस काय?
ना
आणि याच्यात आमची कोंडी झाली, मत कोणाला द्यायचं?
बरोबर.
मग काय करावं आम्ही आता?
नाराज आहे तुम्ही, सगळ्यांवर नाराज.
हो, येस, सगळ्यांनी म्हणतो हे रा- ही संस्थाच मोडीत काढली.
बस, निर्णय देऊन टाकला काकानं. ताई नमस्कार, काय नाव आपलं? अशा या ना, अशा अशा वा थोडस. हा ज्योतिताई, अच्छा, त्यांच्या मागे वन काय सगळा कामाचा वन का, बरोबर. हा काय ना ते काय नाव आपलं?
हा भारत बुरुडे.
होय ना, भारत भाऊ, आम्ही मुंबईवर ना आलो.
हो. बरं.
हा, मुंबईहून तुमच्या पाथर्डी शेगाव मतदारसंघामध्ये.
हा.
पण काय आहे का सगळे व्यवस्थित?
हो, एकदम चांगलं. घुले पाटील येणार.
घुले पाटील येणार असं?
हो.
हा, लोक तर लोक तर प्रतापराव ढाकणे म्हणतात.
हा, चंद्रशेखर घुले पाटील. काय येऊ शकतात, आम्ही कशाला आहे?
हा
मग आम्ही मावळे भाऊच्या पाठीविषयी आहेत ना उभे.
आहे का मावळे?
हा, आम्ही आहे ना, हे बघा लगेच चंद्रशेखर घुले पाटील येणार म्हणजे येणार.
हा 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 हा, बस येणार म्हणजे येणार ते असं म्हणतात बाबा. पुढे जाऊ, चला चला चला, पुढे जाऊ आणखी. नमस्कार, काय चालला तेलाचा भाव?
नमस्कार. तेलाचा भाव दोनशे कडे चालला आता, एकशे साठ रुपये होईल आता लवकर किलोला.
होय ना, किलोला? होय होय. आता काय सध्या जेव्हा पहिला सुरुवातीला व्यवसाय सुरू केला काय लिटर होत, काय किलो नाही?
पन्नास रुपये, पंचवीस रुपये, बस पंचवीस रुपयाला पिशवी विकलेली आहे मी एक लिटर.
एक लिटरची. आणि आता
आता काय, आता भाव वाढल्यामुळं वाढणारच ना.
हा बरोबर आहे.
इंडोनेशियाचा पाम तेल महाग झाल्यामुळं आपल्या भारतात तेल बियाच, भारतातलं तेल बियाचं उत्पन्न वाढल्यावर मग होईल कमी.
हा ते आहे, ते गणितच आहे. हो, होईल कमी, तो फरक वर वर खाली.
आणि याच्यातून आता इंधनच तयार करते सोयाबीन पासून, गाड्यांना वापरायला ते सुद्धा तयार करते, म्हणून मग असं होतं दुसऱ्या देशात.
हा बरोबर बरोबर बरोबर. दुसरं असं काय सध्या तुमच्या मी जरा फेरफटका मारला सगळ्या तुमच्या पाथर्डी शेवगाव मतदारसंघात, रस्ते लई चकाचक आहेत तुमच्याकडचे.
हा हा पाथर्डीकडे चांगली आहे, आपल्याकडे जरा कमी आहे.
होय का? होय.
म्हणजे करतील ना आता, परत सरकार आल्यावर करतील ना.
कोणी कोणी करायचे मग ते आता? हा होय का? दोन टर्म होते तुमच्या आमदार इकडं,
अजून अजून एक टर्म होईल ना.
होईल का?
मग आता ध्यानात घ्यावं लागेल, बटोगे तो कटोगे,
हा काय
हम सब एक है, हम सब हिंदू एक है, असं व्हावं लागेल. आपल्याला बी एक व्हावं लागेल ना आता.
बर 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 बर.
बटोगे तो कटोगे,
कटोगे बटोगे तो कटोगे असं त्यांचं म्हणणं. म्हणजे यंदा कोण?
बीजेपी.
बस. हो, कुठले?
कोणते बोल कोणते बोल
हा, कुंडे फळ. अच्छा, इथंच जवळच का?
हा येस, कोणते बोल?
याच मतदारसंघात मतदान. बर, कोण कोण उभा इथं?
हा
उभा कोण आहे?
मोनिका ताई आपले.
हा, हा, प्रताप ढाकणे. हा, काय कुठला कुठला पा याच्याकडनं महाविकास आघाडी?
आता टायमाला पाहू आता कोणचे आहे.
हा, पण काय वाटतं कोणाचं जोर आहे?
हा, आता काय सांगू आता आता आता
कोणाचं जोर आहे? हा का काही सांगता येत नाही. कुठलं चिन्ह, कुठलं चिन्ह? हा आहे तुम्ही कमळ म्हणले ते कमळ म्हणतील का? आज थोडी राहतं. हा हा जाऊ पुढं. ही बाजारपेठ आहे पाथर्डी शेवगाव, म्हणजे आपण शेवगावमध्ये आहोत. शेवगावमधली बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेत आपण चक्कर मारतोय. बाजारपेठेत खूप वेगवेगळी लोक भेटतात, खेड्यावरची लोक भेटतात. तसं आठवड्याला प्रत्येक दिवशी ठिकाणाहून लोक इथे येऊन खरेदी करतात. बोललो आपण, हा नाराज नाही करतात तुम्हाला, बरोबर बरोबर.
नाराज नाही, नाराज नाही करता येत आपल्याला. पण इकडे तिकडे असेच काही.
पण नाही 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 असो पदाधिकारी असो नसो, तुम्ही तर सामान्य जनता, बरोबर ना? हा बोला, काय चाललं मग सध्या?
बोला. आता कुणीच काही सांगू शकत नाही काय आहे, काय नाही, कारण भरपूर आहे.
काय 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 हा काय भरपूर काय होय का?
मोनिका मोनिकाताईचे काम पण चांगले आहेत तसं गेलं तर. भावी सध्या आमदार आहे, स्टँडिंग आमदार आहे.
हा
तिसऱ्यांदा बीजेपी कडून त्यांना उमेदवारी पण भेटलेली आहे.
हा
कामं पण चांगले आहे, भरपूर रस्त्याची कामं आहे.
झाली रस्त्याची कामं?
हो, भरपूर कामं केलेली आहे त्यांनी.
अरे काय तुमच्या चौकात बाबा एकदम बाहेर काम.
ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे भरपूर.
आता बस स्टँडचं काम केव्हा पूर्ण व्हायचं तुमचं?
बस स्टँडचं काम होईना आता, दमादमानी चालूच आहे.
हा दमादमाने.
दोन वर्ष झाले त्याला काम, आता चालूच आहे.
अरे किती दम मारायचा, मारला दहा वर्ष दम तुम्ही.
अजून आता दहा वर्ष दम केलाय आता, आता चालू आहे.
<laughs> हा
उमेदवार पण भरपूर आहे आमच्या इथून, पंधरा उमेदवार आहेत.
आपण दमादमाने म्हणजे दमादमा दम लागेल तुम्हाला, आता दम लागायची वेळ आली तुम्हाला, दम लागायची वेळ आली की नाही?
<laughs> आता दमचं लागायचा वेळ आलाय, आता काय करणार.
हा मग आता काय कोणाचं जोर यंदा?
नाही, प्रताप काकाच चांगलं आहे सध्या.
होय का?
हो हो.
प्रताप काका, काय नाव त्यांचं? प्रताप काका ढाकणे.
अं, ढाकणे, प्रताप काका ढाकणे.
आणि कोणाकडनं उभे ते?
अं, शरद पवार गट.
शरद पवार. म्हणजे तुतारी, मग वाचती तुतारी असं तुमचं म्हणणं आहे.
तुतारी, तुतारी वाटतंय असं तसं आता वाजतंय.
हा ना, तसं वातावरण आहे बा.
हा, वातावरण आहे सध्या, बहुतेक वातावरण झालेलं आहे तयार.
बर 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 हा ना, बरोबर. हा चाचा, काय नाव आपलं?
काय नाही, बिलाल तांबोळी.
हा बिलाल भाऊ, बिलाल भाऊ इथलेच का?
हो, लोक भाऊच आहे हो.
जन्म इथलाच? फार दोघं भाऊच का? वा वा, फार मस्त. म्हणजे बरं मला सांगा, जे आता एकूण निवडणुकीचं वातावरण आहे, असं म्हणलं जातंय की बदल आहे, बदल आहे.
हं.
बदल म्हणजे नेमका काय बदल असेल?
काय आता लोक म्हणतात बदल बदल, पाहू आता काय होतं.
होय का? असं वाटतं तुम्ही आता इकडे तिकडे जाता, मित्रांमध्ये गप्पा मारतात, तर काय अशा गप्पा होतात?
आता लोक म्हणतात, कोण म्हणतात तुतारी, कोण म्हणतात कमळीन.
हा, तुमचे म्हणजे तो कट्ट्यावर तसं तुमचे गट फिलिंग काय भाऊ, तुम्हाला काय वाटतं?
आता पाहू काय होतं ते. तुतारीच म्हणून राहिले जास्त लोक.
होय ना?
हो.
होय का? म्हणजे जोर आहे असं म्हणतात प्रताप काका.
प्रताप काका हो.
बर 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 बर, चला चला चला.